तब्बल वर्षभरानंतर आयोजित करण्यात आलेली शिऊर येथील ग्रामसभा गोंधळामुळे उधळली गेली. तत्पूर्वी ग्रामसेवक निवड, वृक्षारोपण, शाळेतील बालकाची सुरक्षा, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या तक्रारी, अतिक्रमण, ग्रामरोजगार सेवक निवड या काही मुद्द्यांवर चर्चा झाल्यानंतर झालेल्या अल्पशः गोंधळामुळे ग्रामसभा स्थगित करण्यात आली.
शिऊर गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने रचना नियोजन संदर्भात चर्चेसाठी 30 ऑगस्ट रोजी सरपंच किरण विजय झिंझुर्डे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील पैठण पगारे, सुभाषचंद्र जाधव, माजी सरपंच बबनराव जाधव, उपसरपंच उज्ज्वला क्षीरसागर, माजी उपसरपंच नंदकिशोर जाधव, अशोक पगारे, लक्ष्मण धनेश्वर, बाबासाहेब पगारे आदींची प्रमुख उपस्थिती होती. ग्रामसभा ही आरोग्य समिती, शालेय नियंत्रण समिती, दक्षता समिती इत्यादी विषयावर ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यासंबंधी अनेक नागरिकांनी मुद्दे मांडले. यासह गावातील अतिक्रमणे, प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सईदा हशमी यांच्या सतत गैरहजेरी, चुकीची उपचार पद्धत, कर्मचाऱ्यांमध्ये समन्वयाचा अभाव, ध्वजारोहण कार्यक्रमाला गैरहजेरी या कारणाने त्यांचा सभेत निषेध नोंदवण्यात आला. तर काहींनी त्यांची बदली करण्याची मागणी केली आहे. फार्मासिस्टची प्रतिनियुक्ती रद्द असताना देखील अद्याप हजर नसल्याचा बाबासाहेब पगारे यांचा मुद्दा चांगलाच गाजलाय. यासह गावात योजना धारकांना वृक्षारोपण करून त्यांचे संवर्धन करण्याची सक्ती करण्याची मागणी सुभाषचंद्र जाधव यांनी केली. तसेच बदलापूर घटनेप्रकरणी बबनराव जाधव यांनी निषेधचा ठराव केला होता. तर ग्रामसभेत गोंधळ होत असल्याने प्रत्येकाला बोलण्यासाठी रीतसर अर्ज करायला हवा असं लक्ष्मण धनेश्वर यांनी सुचवलं. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. यावेळी सूत्रसंचालन ग्रामविकास अधिकारी सखाराम दिवटे यांनी केले. Sanjay Pagare, MCN news, Shiur, Vaijapur.